मिरजेत ईरटीका आणि मोटरसायकलच्या अपघातात एक जण ठार, मोटरसायकल आणि ईरटीका वाहनाचे मोठे नुकसान. रात्री भीषण अपघाताची मालिका सुरूच. मिरज सांगली रस्त्यावर दुचाकी आणि चारचाकी वाहनाचा अपघात झाल्याची घटना ताजी असतानाच आता रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर आणखी एक दुचाकी आणि चारचाकी वाहनाचा आज भीषण अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. इर्टिका चारचाकी वाहन आणि सेडी डिलक्स या मोटरसायकलचा मध्यरात्री अपघात झाला असून या अपघातात मोटरसायकलस्वार जमील ताजुद्दीन मुजावर व वय एकोणतीस, राहणार मालगाव हा जागीच ठार झाला आहे. हा अपघात अंकली मिरज रोड शीतल पेट्रोल पंपाजवळ निलजी या ठिकाणी झाला आहे. अक्षय हरिदास माने हे इर्टिका वाहनातून कुटुंबासोबत कोल्हापूरहून जुनोनीला जात असताना रॉंग साईडने समोरून येणाऱ्या जमील मुजावर यांच्या मोटरसायकलचा समोरासमोर अपघात झाला. या अपघातात जमील मुजावर हा जागीच ठार झाला. या भीषण अपघातामध्ये मोटरसायकलचा चक्काचूर झाला असून इर्टिका वाहनाचेही मोठे नुकसान झाले आहे. मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन येथे या अपघाताची नोंद झाली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. रात्रीच्या सुमारास दुचाकी आणि चारचाकी वाहनाचा अपघात होऊन बळी गेल्याच्या घटना वाढल्या आहेत.